सर्वांना नमस्कार. तन्वी अर्जुन लव्ह स्टोरीचे दोनशे तीन एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता विवेक आणि अस्मिता डायनिंग टेबलवर बसले होते. इतक्यात शनाया दरवाजात आली आणि ती आत येणार असं वाटलं आणि अस्मिता तिच्या खुर्चीतून उठून उभा राहिली आणि आता ती बाहेर जाणार असं विवेकला वाटलं आणि तिने बाहेर जाऊ नये तिच्या बॉयफ्रेंडकडे असं वाटून विवेक शनायाला म्हणाला, शनाया थांब तिथंच, तू आत येऊ नकोस. शनाया आश्चर्यचकित झाली आणि म्हणाली, का विवेक, तूही मला भेटायला आला नाहीस आणि मलाही येऊ देत नाहीस, तुला झालंय तरी काय? विवेक तिच्याजवळ गेला आणि म्हणाला, शनाया हे बघ, तू जरा शांत हो आणि माझं ऐक, आपण नंतर बोलूया का? तू आता जा. शनाया म्हणाली, विवेक मी कुठेही जाणार नाही, कळलं? आणि तू मला असा घालवूही शकत नाहीस. तू मला टाळतोस का? तसं असेल तर स्पष्ट सांग. शनाया आता खूप हक्काने आणि अधिकारवाणीनं बोलत होती, कारण विवेकच्या बायकोलाही त्याचा जितका सहवास मिळाला नव्हता तितका त्याचा सहवास शनायाला मिळाला होता. कारण ती त्याची खूप आवडती होती. भरपूर लाड करून त्यानेच तिला डोक्यावर चढवलं होतं आणि तिचं भूत इतक्या सहजासहजी विवेकच्या मानगुटीवरून उतरणार नव्हतं हे विवेकला सुद्धा माहीत होतं आणि अस्मिताला सुद्धा माहीत होतं. आणि विवेकने अस्मितामधलं नातं असं एका रात्रीत जादूची कांडी फिरवावी तसं व्यवस्थित होणार नव्हतं. तन्वी म्हणते तशी ते दुरुस्त होण्यासाठी वेळ लागणार होता. जशी एखादी जखम भरून यायला वेळ लागतो तसंच नात्यांमध्ये झालेली हानी भरून येण्यासाठी सुद्धा वेळ लागतो. आणि आता अस्मिताला तर वाटत होतं की विवेक कदाचित शनायाच्या कानाखाली वगैरे देईल आणि हाताला धरून तिला बाहेर काढेल, पण इथे तर विवेक तिला खूप गोड बोलून समजावत होता आणि बाहेर भेटू असं सांगत होता. आणि अस्मिता नाराज झाली आणि मनात म्हणाली, कदाचित मी खूप लवकर विवेक सुधारण्याची अपेक्षा करत होते, पण मी हे विसरले की तो विवेक आहे. इथे अर्जुन देसाई असतं तर गोष्ट वेगळी होती. नताशाचा किस्सा तन्वीनं तिला सांगितला होता. तिच्या धमक्यांना अर्जुननं शेवटपर्यंत भीक घातली नव्हती. मग काय होईल ते होईल, शेंडी तुटो अगर पारंबी तुटो, पण अर्जुन सर तिला शरण गेले नाहीत. पण इथे विवेक शनायाची मनधरणीच करत बसला होता.
कारण विवेक खूप तिच्यात खूप जास्त गुंतला होता आणि खूप जास्त काळ तिच्यासोबत राहिला होता. आणि अस्मिता निराश झाली, पण त्यातल्या त्यात तिचं ऐकून त्याने शनायाला दरवाजातच थांबवली हाच खूप मोठा विजय होता अस्मितासाठी. निदान आता ती घरात तिच्या बेडरूममध्ये तर येणार नव्हती. आणि तिला घरातून हकलण्यात अस्मिता यशस्वी तर झाली आणि लवकरच विवेकच्या मनातून आणि आयुष्यातून सुद्धा तिला काढून टाकणार होती ती. अस्मिता आता तिच्या रूममध्ये निघून गेली आणि तन्वीला फोन करून तिनं सगळं सांगितलं. तन्वी तिला सल्ला देत म्हणाली, तू शांत राहा. विवेक देखत तू तिला काहीच म्हणू नकोस. तू तिचं या घरात स्वागतच करत आहेस किंवा ती विवेकच्या आयुष्यात असल्याने तुला काहीच फरक पडत नाही असं तू दाखव. आणि अस्मिता तिला म्हणाली, हो मी तसंच करत आहे आणि मी विवेकला सांगितलं आहे ती फक्त या घरात नको, तुम्ही दोघं बाहेर भेटू शकता. आणि ते दोघे बाहेर अजूनही भेटत आहेत. तन्वी तिला म्हणाली, तू टेन्शन नको घेऊस, फक्त उद्याच्या पिकनिकची तयारी कर. बायकोचं महत्त्व म्हणजे तुझं महत्त्व लवकरच त्याला कळेल असं आता काहीतरी केलं पाहिजे आपल्याला. अस्मिता म्हणाली, ठीक आहे, मी तयारी करते उद्याची. आणि तिने फोन ठेवला. आणि आता विवेक शनायाला म्हणाला, शनाया बेबी तू नको ना येऊ इथं, मी तुला सांगितलं ना आपण बाहेर भेटूया. ती म्हणाली, विवेक मला तुझ्या घरात जागा नाही का? याचा अर्थ मला तुझ्या आयुष्यातही जागा नाही. विवेक मी सुद्धा तुझ्यासाठी खूप त्याग केलेला आहे. मी माझा आधीचा बॉयफ्रेंड तुझ्यासाठी सोडलेला आहे, तुला माहीत आहे ना? मग आता तू माझ्यासोबत असं कसं वागू शकतोस? तू रात्री मला भेटायला का नाही आला? मी तुझी किती वाट बघत होते. विवेक म्हणाला, सॉरी, पण आज आपण नक्की भेटू आणि तसंही आपण ऑफिसमध्ये रोज असतोच असतोच नाही एकत्र, पण आता तू जा प्लीज. शनाया म्हणाली, विवेक हे तू अजिबात व्यवस्थित वागत नाहीस माझ्याशी, लक्षात ठेव. विवेक तिला म्हणाला, शनाया डार्लिंग तू माझं ऐकणार नाहीस का? शनाया म्हणाली, तुला आता अस्मिता आवडायला लागली आहे का? मला खरं खरं सांग, तसं असेल तर लगेच सांग. आणि विवेक आता गप्प बसला. त्याने सरळ खिशातून मोबाईल काढला आणि तिच्या अकाउंटला पन्नास हजार रुपये ट्रान्सफर केले आणि म्हणाला, हे घे आणि तू मस्त शॉपिंग करून ये, म्हणजे तुझा मूड ठीक होईल. आणि आता शनायाला तर काय तेच हवं होतं, पण तरीही ती खुश नव्हती, कारण तिला फक्त विवेकनं फेकलेल्या तुकड्यांवर समाधान मानायचं नव्हतं, तर तिला ते अख्ख्या संपत्तीची मालकीण व्हायचं होतं.
विवेकशी लग्न करून. आणि ती काहीच ऐकत नव्हती. आणि विवेक म्हणाला, शनाया तू जा ना, मी भेटतो. ती हाताची घडी घालून म्हणाली, अजिबात नाही, तू आत्ताच्या आत्ता तयार होऊन बाहेर ये, आपण दोघेही जाऊया. मी नाही येणार तुझ्या घरात. आणि आता विवेकचा नाईलाज झाला आणि तोही ऑफिससाठी तयार होऊन आला आणि दोघेही ऑफिसला निघून गेले. आणि गाडीत बसल्या बसल्या तिने विवेकला लगेच मिठी मारली आणि ती मनात म्हणाली, मी तुला असा सहजासहजी सोडणार नाही. चहात पडलेल्या माशीसारखी तू मला तुझ्या आयुष्यातून बाहेर काढायला बघतोस काय? पण विवेक, मी तुला सोडणार नाही. आता तुला मी असा गुंतवणार की तू कधीच त्यातून सुटू शकत नाहीस आणि मला सोडायचा विचार करणार नाहीस. तुला अस्मिताला सोडावंच लागेल. आतापर्यंत तुझ्यावर मी जो वेळ खर्च केला आहे तो असा वाया नाहीच घालवणार मी. आधीच तुझ्यासारखी बडी मछली पकडायला, तिला पटवायला, गळाला लावायला खूप मेहनत घ्यावी लागते, म्हणून मी तुला सहजासहजी नाही सोडणार. असं म्हणून तिने त्याच्या गालावर ओठ टेकवले आणि विवेकने तिच्याकडे फॉर्मॅलिटी म्हणून गालात हसून बघितलं. आणि त्याच्याही लक्षात आलं की हिला सोडणं सहजासहजी शक्य नाही. पण अस्मिताच्या मनात काय आहे हेही नक्की कळत नव्हतं. ती तिच्या बॉयफ्रेंडला कधी सोडणार याची तो वाट बघत होता. आणि आता त्यानं ठरवलं की त्याच्या मित्राच्या सल्ल्यानेच पुढचं पाऊल टाकायचं. आणि आता त्या रात्री आणि दिवसभर सुद्धा शनायानं विवेकला अजिबात सोडलं नाही. आणि अस्मिता रात्री त्याची वाट बघत होती, पण तसं दाखवत नव्हती ती की ती त्याची वाट बघत आहे. गुपचूपच ती त्याची वाट बघत होती. पण विवेक रात्री आला नाही म्हणजे नक्कीच तो शनायाकडे थांबला, म्हणून अस्मिता थोडी निराश झाली आणि जड अंतकरणाने पिकनिकची तयारी करून झोपली. आता दुसऱ्या दिवशी अतुल, नेहा, तन्वी, अर्जुन, कुणाल, रिया सगळीच पिकनिकला निघायची तयारी करत होते. रिया आणि कुणाल अर्जुनच्या घरी आले. तिथे रक्षाबंधनाचा कार्यक्रम झाला आणि त्या राखीकडे बघून अर्जुन खूप भारावून गेला. इतकी वर्ष त्याला त्याची बहीण मिळाली नव्हती, पण मागच्या तीन वर्षापासून रिया त्याला राखी बांधायची. रक्षाबंधनाच्या दिवशी तो खूप दुःखी असायचा आणि इतरांच्या हातावर राखी पाहिली की त्याला संजनाची खूप आठवण यायची. लहानपणी काहीच माहीत नसायचं तरीसुद्धा ती त्याच्या मनगटावर राखी बांधायची. चिमुकल्या हाताने त्याच्या कपाळावर कुंकवाचा टिळा लावायची. कधी नाकावर तर कधी भुवईवर तर कधी कधी डोळ्यातच बोट घालायची. आता रक्षाबंधनाचा कार्यक्रम झाला. तन्वीनं सुद्धा कुणालला राखी बांधली आणि आर्यन बाबा म्हणाले, डॅड मला कोण राखी बांधणार? आणि स्वीटी आली त्याला राखी बांधायला. तिने त्याला राखी बांधली, पण आता कुणाल आणि अर्जुनने रियाला तन्वीला दिलेलं गिफ्ट पाहून तो म्हणाला, डॅड स्वीटीला देण्यासाठी मला गिफ्ट हवंय, मी काय देऊ? आणि तन्वीनं एक चॉकलेट आणून दिलं. पण स्वीटी म्हणाली, मला चॉकलेट नको, मला मोठं गिफ्ट पाहिजे.
आणि आता जन्मतः रक्तात बिझनेस भिनलेले हाडाचे बिझनेसमन आर्यन अर्जुन देसाई म्हणाले, अगं स्वीटी, तुझी राखी इतकी छोटी आणि तुला मोठं गिफ्ट पाहिजे होय? मग नको मला तुझी राखी, घे परत. आणि आता सगळे हसायला लागले. जेमतेम तीन साडेतीन वर्षाचा होता तो, पण इतका बोलायचा की बाप रे. यालाच म्हणतात जन्मजात हुशारी. आणि तो स्वीटीला म्हणाला, तुला घ्यायची की नाही चॉकलेट? नाहीतर राहू दे, मी पिहू दिला देईन, ती येईलच इतक्यात. आणि इतक्यात अतुल आणि नेहा सुद्धा आले आणि आर्यनने ते चॉकलेट पिहूला दिलं. स्वीटी पुन्हा गाल फुगवून बसली. मग तन्वी म्हणाली, स्वीटी आपण मोठं गिफ्ट आणू तुला, आता चॉकलेट घे फक्त. आणि तिनं चॉकलेट घेतलं. आणि अतुल म्हणाला, झाला का तुमचा कार्यक्रम, आता निघायचं? अर्जुन म्हणाला, अतुल पण तू खूपच लवकर आलास रे, मला नव्हतं वाटलं तू इतक्या लवकर येशील. अतुल म्हणाला, सर नशीब समजा मी रात्रीच्या बारा वाजता किंवा पहाटेच नाही आलो, कारण आमचे होम मिनिस्टर शांत बसतच नव्हते. जेव्हापासून पिकनिकचं नाव काढले तेव्हापासून नुसती मागे लागलेली आहे, कधी जायचं आणि कधी निघायचं. या पिहूपेक्षा हिला जास्त एक्साइटमेंट आहे पिकनिकला जायची. रात्रीच्या साडे अकरा वाजेपर्यंत ती तयारीच करत होती. तिला म्हणालो की अगं आपण फक्त दोन दिवसासाठी जातोय, मोजकं साहित्य घे, पण नाही, जणू काही महिनाभर माहेरी जाणार असल्यासारखी तयारी केली आहे तिनं. आणि ती बिचारी पिहू किती शांत आहे बघा. तुम्हाला सांगतो सर, माझी पिहू ना एकदम इनोसंट आणि रॉयल मुलगी आहे बघा. कसलाच त्रास देत नाही आईला आणि मला सुद्धा. नेहा इतकी चिडचिड करते आणि तीच तिला समजावून सांगत असते आणि मला सुद्धा सांगत असते की तुम्ही तिच्याशी जास्त बोलू नका आणि वाद घालू नका. मग मला सांगा सर, जास्त समजूतदार कोण आहे, माझी बायको नेहा की माझी मुलगी पिहू? मला तर नक्कीच समजतच नाही की लहान कोण आहे. तुम्हाला सांगतो सर, हिचाच बालिशपणा बघूनच माझी मुलगी मोठी झाली हो. कारण हिचाच अल्लडपणा इतका असतो आणि हट्ट इतका असतो की माझी पिहू शाण्यासारखी वागायला लागली. आता अर्जुन हसला आणि म्हणाला, अरे मुली असतातच जास्त समजूतदार, it's natural. Atul म्हणाला, हा तुमचा गैरसमज आहे सर, आणि जरी हे खरं असेल तरी नेहा याला अपवाद आहे. मला एक सांगा, आपण नक्की जातोय कुठं, म्हणजे डेस्टिनेशन काय आहे? अर्जुन म्हणाला, लोणावळा, कारण जास्त लांब नको ना जायला, दोनच दिवसांची पिकनिक आहे आणि जास्त प्रवास नको म्हणून जवळच्या जवळ जाऊन येऊ. आणि हे ऐकून अतुल नाराज होत म्हणाला, धत तेरी की. अर्जुन म्हणाला, का रे, काय झालं, आवडलं नाही का तुला ठिकाण?
अतुल म्हणाला, ठिकाण तर चांगलं आहे सर, पण असं एखादं घनदाट जंगल किंवा निर्जन स्थळ काहीतरी असं शोधायचं नव्हतं का? अमेझॉनच्या जंगलासारखं, जिथून परत येण्याचा रस्ता समजला नसता, असं ठिकाण पाहिजे होतं. अर्जुन काहीच न समजून म्हणाला, का आता जंगलात का जायचं आहे तुला? तिथे जाऊन तुला प्राणी बघायचे आहेत का, की कसला शोध लावायचा आहे? अतुल म्हणाला, शोध नाही घ्यायचा सर आणि प्राणीही नाही पाहायचे, पण तिथं जाऊन भटकता भटकता माझ्या बायकोला मी वसरून येणार होतो तिथेच सोडून. मग तिथून परत आलीच नसती आणि माझा पिच्छा सुटला असता. आणि हे ऐकून अर्जुन खूप मोठ्यानं हसायला लागला आणि म्हणाला, अतुल तुला अजूनही तिच्यापासून सुटका हवी आहे? अतुल हसून म्हणाला, माझी इच्छा असून काय उपयोग सर, तिने मला सोडायला हवं ना. अगदी सात जन्माचं नाही तर सत्तर जन्माचं कॉन्ट्रॅक्टच करून आलेली दिसते ती माझ्यासोबत लग्न करण्याचं. ती मला सोडणार नाही. मीच आपला असं म्हणून म्हणून स्वतःचं समाधान करून घेतो. अतुलच्या या बोलण्यावर अर्जुन नुसता हसत होता. मग आता सगळे तिथूनच पिकनिकला निघाले. सगळे आपल्या आपल्या गाडीत बसले, पुढे बायकांना घेऊन आणि बच्चे कंपनी मागे. रस्त्यातच तन्वीने अर्जुनला गाडी थांबवायला सांगितली आणि अस्मिताला गाडीत घेतलं. अस्मिता जशी गाडीत बसली तसा आर्यन ये अस्मिता आंटी असं म्हणून तिच्या कुशीत गेला आणि मांडीवर बसला. आणि विवेकची आठवण येत नाराज असलेली अस्मिता खूप हसायला लागली. आता इकडे विवेक सकाळी घरी आला तर अस्मिता निघून गेली होती पिकनिकला हे त्याला कळलं. तो नाराज झाला, तिच्यावर थोडा चिडला, कारण तिला पिकनिकला जाऊ नको म्हणून तो मनवणार होता, पण त्याआधीच ती गेली. पण त्यानं विचार केला, जर मी शनायाला सोडू शकत नाही तर तिने तरी तिचा बॉयफ्रेंड सोडावा अशी मी का अपेक्षा करतोय? आणि इतक्या लवकर शनाया माझ्याकडून सुटणं शक्य नाही बहुतेक, कारण ती माझा पिच्छा सोडत नाही. आणि त्यानं तिला फोन लावला. अस्मितानं फोन घेतला. त्याचवेळी तिची आणि आर्यनची गाडीमध्ये मस्ती चालली होती आणि आर्यन तिला गुदगुल्या करत होता आणि अस्मिता खूप हसत होती आणि म्हणत होती, बेबी बास ना, फोन आलाय, फोन घेऊ दे, असं म्हणून खूप हसत होती. आणि विवेकला वाटलं की ती तिच्या बॉयफ्रेंडसोबतच खूप हसते आणि ती हसत हसत म्हणाली, हॅलो विवेक बोल ना. विवेक म्हणाला, अस्मिता तू माझ्यासाठी थांबली नाहीस का? तू का गेली? अस्मिता म्हणाली, विवेक मी तुला नंतर फोन करू का प्लीज, आता मला वेळ नाही, असं म्हणून तिने फोन ठेवला आणि विवेक नाराज झाला.
त्यानं त्याच्या मित्राला फोन लावला आणि मित्र म्हणाला, सध्या तू शांत राहा, ती दोन दिवसांनी येईल तेव्हा बोल. मग आता सगळे पोहोचले. सगळ्यांनी आपल्या आपल्या रूममध्ये बॅगा ठेवल्या आणि तन्वी अस्मिताच्या रूममध्ये गेली. अस्मिता अजूनही नाराजच होती, कारण सगळ्या कपलला पाहून तिलासुद्धा विवेकची आठवण येत होती. आणि तन्वी म्हणाली, अस्मिता तू नाराज नको होऊस. विवेकच्या मनात जागा करण्यासाठी तुला अगोदर त्याच्या मनातून शनायाला बाहेर काढलं पाहिजे. तिला त्याच्या मनातून उतरवली पाहिजे आणि त्यासाठी विवेकला तुझं महत्त्व पटलं पाहिजे. अस्मिता म्हणाली, पण तन्वी, कसं कसं त्याला माझं महत्त्व पटेल? मी एक स्त्री आहे आणि माझ्याकडून मिळणारी प्रत्येक गोष्ट त्याला शनायाकडून मिळते. माझं असं वेगळं महत्त्व त्याला का वाटेल? तन्वी म्हणाली, तुझं बरोबर आहे, पण ज्या गोष्टी फक्त बायको करू शकते नवऱ्यासाठी ती बाहेरची मुलगी करू शकत नाही आणि आता तेच आपल्याला करायचं आहे. आपली पुढची स्टेप ही आहे की तुझं महत्त्व एक बायको म्हणून विवेकला पटवून देणं. आपण विवेकला तुझ्याविषयी इतका इमोशनल करायचा की त्यानं स्वतः होऊन चिडून शनायाला त्याच्या आयुष्यातून बाहेर फेकून दिलं पाहिजे. अस्मिता म्हणाली, म्हणजे नक्की काय करायचं? तन्वी म्हणाली, ते सांगेन नंतर, पण आता सध्या तू ट्रिप एन्जॉय कर आणि तुझे फोटोसुद्धा टाक स्टेटसला तुझ्या बॉयफ्रेंडसोबत, म्हणजे विवेकला जलस फील होईल. अस्मिता म्हणाली, पण आर्यनला माझ्यासोबत पाहून त्याला काय जलस फील होईल? तन्वी हसून म्हणाली, आर्यनसोबत नाही गं, तुझ्यासाठी आता मी एक मोठा बॉयफ्रेंड अरेंज केला आहे. असं म्हणून तिने एक हाक मारली आणि म्हणाली, आत ये. आणि एका मुलाला पाहून अस्मिता शॉक झाली. तो साधारण अस्मिता आणि तन्वीच्याच वयाचा होता आणि तो तन्वीकडे बघून खूप हसत होता.